नमस्कार मित्रो हो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्यासाठी आता राज्य शासनाने मंजुरी दिलेली आहे. मित्रो, याविषयी झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील माहिती दिलेली होती. या संदर्भात निवेदन सादर केलेलं होतं. त्या निवेदनाला आता मित्रो हो मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आता प्रति लिटर 5 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. मित्रो, आता या संदर्भात मंत्रिमंडळाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूया दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयासंदर्भात थोडक्यात अशी माहिती. सहकारी खाजगी दूध संघांना दूध पुरवणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान. राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याबाबत आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत संकलित होणाऱ्या गाई दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर 5 रुपये इतके अनुदान देण्यात येईल. सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट किंवा 8.5 SNF या गुण प्रतिकरिता किमान 27 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने देणे बंधनकारक राहील. तदनंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत 5 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर थेट वर्ग म्हणजेच DBT अंतर्गत जमा करण्यात येईल. फॅट व SNF 3.5 किंवा 8.5 या गुण प्रतिपेक्षा प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट किंवा SNF करिता प्रत्येकी 30 पैसे वजावट करण्यात येईल. तसेच प्रति पॉईंट वाढीकरिता 30 पैसे वाढ करण्यात यावी. सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यावर DBT द्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. नोव्हेंबर 2023 मधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत होणारे दूध संकलन 149 लाख लिटर प्रतिदिन इतके आहे. प्रस्तावित रुपये 5 प्रति लिटर अनुदानाप्रमाणे एक महिन्याच्या कालावधीकरिता अंदाजित रुपये 230 कोटी इतके अनुदान आवश्यक राहील. तथापि प्रत्यक्ष होणाऱ्या दूध संकलनातील घट वा वाढ यानुसार उपरोक्त रकमेत बदल होण्याची शक्यता आहे. योजना 11 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीकरिता राबवण्यात येईल. तर मित्रो, अशा प्रकारे दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान शासनातर्फे दिलं जाणार आहे. यासाठी आता मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. मित्रो, आता यासाठी शासनाकडून एक नवीन शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे अनुदान नेमकं कशा पद्धतीने दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे याविषयी सविस्तर माहिती दिली जाईल. तर मित्रो, या संदर्भात जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारा पुढील व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.